नमस्कार, GI NEWS चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. उमरेड शहरातील महारेलच्या उड्डाणपुलावर पहिल्याच पावसात पाण्याचा तडाखा, पुलावर साचले पाणीच पाणी, कंत्राटदाराचे नियोजनाने नागरिक झाले त्रस्त. विकासात्मक दृष्टिकोनातून उमरेड शहर झपाट्याने प्रगतीची वाटचाल करीत आहे. उमरेड शहराचा सर्वांगीण विकास हाच आमचा ध्यास म्हणणाऱ्या लोकप्रतिनिधीवर मात्र आता खाली पाहण्याची वेळ येताना दिसत आहे. उमरेड शहरात ब्रॉडगेज रेल्वेची निर्मिती होत आहे. त्या अनुषंगाने वाहतुकीस अडथळा निर्माण होऊ नये म्हणून शहरातील भिवापूर रोड बसस्टँडजवळून व बायपास रोडवरील दोन्ही रेल्वे उड्डाणपुलाचे काम पूर्ण होऊन ते जनतेच्या सेवेत वाहतुकीसाठी खुले करण्यात आलेले आहेत. परंतु सहा महिन्याचा कालावधी उलटताच या उड्डाणपुलामधील नियोजनाची कमतरता पहिल्याच पावसात दिसून आली आहे. करोडो रुपये खर्चून तयार करण्यात आलेल्या या महारेल उड्डाणपुलावरील साचलेल्या पाण्याला निघायला मात्र मार्गच मिळत नाही आहे. शुक्रवारी झालेल्या पावसात उड्डाणपुलावर तुडुंब पाणी साचले होते. येथून वाहतूक करणाऱ्या दुचाकीस्वारांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत होता. अनेक नागरिक या निकृष्ट व्यवस्थापनाबद्दल तीव्र असंतोष व्यक्त करीत होता. हाच का उमरेडचा विकास, असा एकच प्रश्न विचारताना केंद्रीय रस्ते व वाहतूक मंत्री नामदार नितीन गडकरींना टोमणे मारताना अनेकांनी तीव्र भावना व्यक्त केल्या होत्या. या बेजबाबदार नियोजनाला जबाबदार कोण, लोकप्रतिनिधींना केव्हा जाग येईल, असे अनेक प्रश्न नागरिक विचारताना दिसत होते. परंतु या उड्डाणपुलावरील साचणाऱ्या पाण्याला पर्याय मिळणार की नाही हे मात्र भविष्यातच कळू शकेल. अभी तो एक आंधी है, उड़ान पुल को अभी कई साल बाकी है, अशा प्रकारचे अनेक भावना नागरिक व्यक्त करताना दिसत होते.
आपण पाहत होते जी न्यूज. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी न्यूज चॅनलकरिता उमरेड शहर प्रतिनिधी अभिलाष सोनूने.